होय रे, आपली मुलगी किती चांगल्या घरी दिली होती, पण कोणी झक मारली काय माहिती बाबा, लग्न मोडलं.
बाई कुणाचं खरंच चाळ झाला असन. माझ्या लेकराचं चांगलं होत असलं ना, इथल्या लोकांना देख होतच नाही हो, त्यांच्यावर डबाच पडतो लगेच. काय बाई लय अवघड आहे.
अरे ती झालं तुझं, पण कोणी झक मारली असं नाही.
काय माहिती आता कोणी काय केलं असेल.
लय चांगलं घर होतं. अरे त्या पोराच्या घरी बी लय चांगलं होतं.
मला तर वाटतंय गड्या तुमच्या भाऊ भाऊजीच काम असणार ही.
असं म्हणते
मग त्यांनाच लय सवय आहे तसली नारक्यांना.
त्यांनी सांगितलं सांगाय काय?
आणि मग इथं दुसरं कुणाला माहिती होतं सांगा बरं?
दुसरं तर कोणाला नव्हतं माहिती.
आपल्या पुरीचं जमणार आहे म्हणून कुणाला माहिती होतं का?
नाहीच ना,
पाहुणे येणार आहे माहिती होतं कुणाला?
कोणालाच नव्हतं,
मग चांगल्या घरचं होतं, त्याचं घरदार माहिती होतं, काय माहिती होतं का कुणाला? माहित तरी होतं का सांगा बरं?
न- कोणाला माहिती नव्हतं. मग इथंच माहिती होतं फक्त, दुसरं होतच कोणाला माहिती.
मग कस काय झालं असं?
काय माझं चुका झालं नव्हतं बापूले.
बापू आले तेव्हा बस.
कर एवढं चांगलं स्थळ का काय काय झालं काय नाही?
अहो ते म- हे केलं ना, कोणतरी सांगितलं ना. आता तुम्ही मग
काय माहिती कोणी काय सांगितले, कुणाचा कुणा काय डबा पडला, कुणा जाळ झाला काय माहिती.
अरे एवढं चांगलं लेकरू ते सोन्यासारखी पोरीचं मग करा आता हे कसलं झालं तर ते लोक बी जाळा काढायला लागले.
आता मस आणलं होतं, तर मग जमावलं असतं, पण करणार काय रे? कोणतरी सांगितलं तिथे घरी जाऊन.
भांडणं बिंडणं केली कुणा संग?
आम्ही कशाला कुणा संग भांडणं करू?
को- कोणा को- कोणा संग बांधणं केल्यात काय
अरे मग मोकर कसं तुमच्या लेकराचं कोणी काही येडवाकडं करत
आता बावा संगच आहे बाबा, बावा संग काय माय बरं नाही
आता तुम्ही सांगा.
काय यार तुम्ही भावा संग भांडण.
अहो बापू मी काय म्हणते ऐका, इथं सुईरी यायची फक्त तुम्हाला आणि आम्हालाच माहिती होता. इथं आम्ही कुणाला चर्चा केली नव्हती, फक्त यांच्या भाऊ भाऊजीला मी सांगितलं होतं पाहुणे येणार आहेत पोरीला बघायला या म्हणून घरी. मग इथं कुणालाच माहिती नव्हतं.
तुझा भाऊ पण सोडतो का?
मग तुम्ही सांगा कोणी सांगितलं असेल?
बाबाचं माय नाही बरं बापू, बाप जायचं बी नाही
भाऊ जाई अरे मग त्यांनीच घोडा लावलेला दिसतोय काय मग इथं?
बहुतेक मला तर त्यांची शंका आहे.
मी तर त्यांना तीच म्हणते तुमच्या भाऊ भाऊजीनेच काहीतरी सांगितलंय.
अरे तुमचे झाले हे पण लागा तिकडे किती डोक्याला खोराक ती माणसं तडा तडा तोडायला लागली, काय स्थळ दाखवलं नमुक झालं तमुक झालं.
मग
हम्म?
आता हाय, पण काय करणार काय आता?
बघा जराशी करत नाही तर काय ना का असले उद्योगात आहे ना आपल्याला तर असं झालंय पडाव का नाही कोणाच्या मध्ये.
हो पण आता बघा ना तुम्ही आमच्या पोरीची वागणूक बघत आहे कशी पोरगी, आमची वागणूक बघत आहे.
अहो पण
तुम्हाला कधी वायफाट वाटली पोरगी सांगा बरं?
नाही ना मग तोच तर खरा प्रश्न ना. ना नाही ना ना बस या.
अरे यार ताई काय झालं रे?
आ अरे दाद्या काय झालंय काय मग यांनी यांना मी सोयरी बघायला लावली होती, यांनी लय भारी घरचं पोरग आणलं.
नाही बसा बसा बसा, काय झालं? हा? मला सांगितलं बापू आणि बापूच आज सांगतोय मला हे असंच झालं पुरीला कोणी नाव ठेवलं.
हा आणि मग कोणी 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 घा कोणी काय केलंय काही तपासच नाही.
कोणतरी काहीतरी सांगितलं.
आपण बापू पोरगी तशी आहे का?
नाही नाही पोरगी चांगली आहे ना राव, सोन्यासारखं लेकरू आहे आता काय.
हा ना मी तेच म्हणलं त्यांना, म्हणलं तुम्ही कधी बघितलं? आज किती वर्ष झाले आम्ही गावात राहतोय.
कोणी केलं असं ना अंदाज? मला तर तुमच्या भावाची शंका येते.
बावाचं शे मग दुसरं
त्याला धुवू कमी जाऊन जरा शिक बघ का त्याच्याकडे.
अरे दादा नको जाऊ दे, नको लगेच नको
नाही नाही नाही, लगेच लगेच नका जाऊ, जाऊ द्या,
हा?
बाबा.
अबे ह्यांना यांची तोंड आवडतात ना, ह्या बायांनी काय ते घुसपट
लगेच लगेच नका.
अरे काय भांडणं कर, तुला दहा वेळा सांगितलं लेकरं लग्न लागले तर
पडला असेल भांडण
पण मी कधीच काय बोलले नाही तिला, थोडंफार तरी काही बोलावं का नाही?
कशाला भांडणं करीत? काय बोलायची गरज तुला? तू तुझ्या घरात राहते, ती तिच्या घरात राहते, तिला झक मारायला जाते भांडणं करायला. झालं ना वाटोळं आता चांगल्याच? काय गरज होती का?
त्यांच्या बायांच्या भांडण.
आणि मी गावात गेलो ना, ही माग काय काहीतरी खोसपाट करणार म्हणजे करणार.
अहो, ते आज कोणच्या थारला गेलं? पुरीचं नाव झालं ना बदनाम सगळं.
मग ती मग काय केलं त्यांनी?
बाय तोंड लावत आहे
मोड लग्न चार दिवसात धारलं लग्न मोडत आहे म्हणजे काय जॉक आहे काय?
मग
मला चेन नाही लागली, मी दहा मिनिटात आलो इथे.
गाव भर तू तू हम्म?
बापू ते जमावं लागेल आपल्याला. त्याला म्हणायचं पुरीची काय चुकी आहे एवढं दाखवा.
सांगावं लागेल.
हा.
तुमचे काय असेल ते मी म्हणतो आमचं फार येशीवर का तिथं का दौंडी द्यायना म्हणून आमचं काय फरक नाही पडत.
पण कोणी सांगितलं ते पण विचारून घ्या ना तुम्ही.
पण चार दिवसात ही लग्न मोडलं कसं काय बा? तुम्हाला कोणी काय सांगितलं त्याचा पाठपुरावा तर करा.
हा.
करावंच लागेल दाखवून म्हणजे
बरं ठीक आहे, आमच्या पुरी लग्न नाही झालं तरी बापू त्याला म्हणावं चालेल, काय अडचण नाही.
काय चुकीची दाखव ना,
पण तू मला जे सांगितलं ना ते सांगा.
हा ते त्यांचं नाव सांगा आम्हाला.
त्याचं नाव सांगा, नाव नाव सांगाय का अडचण आहे तुम्हाला?
हा बस बस बस.
करावं लागलं
हा.
बरं हिला दहा वेळा सांगितलं होतं का तू त्यांच्या नादी लागू नको, पोरं लेकर बाळा लग्नाला आले तर आपले ते इतके भंगार आहेत का ते कोणाचं नाव घेते आणि काही घेते आणि त्याचा काय फायदा आहे त्याचा?
तोंडाला आवर, तोंडाला आवर.
पण ती बाया जर मनानेच खुसपट काढत असेल मी बोलायचं नाही का मग तिला एक शब्दानी?
काय बोलायचीच गरज नाही. तुला दहा वेळा सांगितलं तू घर कुणीकडे तिचं दार कुणीकडे, काय गरज आहे तुला भांडणं करायची?
अरे पण तो गप बसायचं ना, ती जरी काही बोलायला लागली तर आपलं घरात बसायचं.
आज बसला ना खेळ खंडोबा होऊन तुला दोन शब्दांनी भांडणाने.
मग
झालं ना पोरीचा खेळ.
आज सगळे शेजारी पाजारी म्हणते चार दिवसांनी लग्न ठरलं होतं, पोरगीच लग्न व्हायना, लग्न कसं काय मोडलं, लग्न कसं काय मोडलं, सगळ्या गावात होते.
कोणा कोणाच्या तोंडाला हात लावणार आहे तुम्ही?
मग
कोणाचे तोंड गप करणार आहे? कोण म्हणे लफडच होतो, कोण म्हणे अमकच होतो, कोण तमकच होतो, मग काय करणार तुम्ही?
बरं तसं नाही, अख्खं गाव सांगन पोरगी चांगली सगळं अख्खं गाव, पण झालं लोकाला काय, लोकाला तीच लागत आहे.
हे ना काय पोरगी चांगली परत लग्न जमणं एवढं सोपं आहे का?
अहो लग्न पहिलं का मोडलं मग त्याला तर उत्तर द्यावं लागत ना.
पहिलं का मोडलं
अहो हा ना ना हाणणाराचा हात धरता येतोय, बोलणाराचं काय तोंड धरता येईल का काय?
बोलणार
दाजी तुम्हाला अजिबात अक्कल नाही, तुम्ही मला अजिबात बोलू नका. तुमची अक्कल बघितलेली मी का तुम्हाला जर डोकं असतं ना ते घडलंच नसतं.
काय करणार?
काय
तुम्हाला पहिले मी सांगितलं होतं माणसात राहा, माणसातून बाहेर नका जाऊ, तुम्ही त्या संग भांडणं करू, तो तुम संग भांडणं करा, दहा वेळा समजून सांगितलं होतं.
नाही हेच नाही, पण हे बाया जरा आपट यायची
बरं आता आपल्याला ती पण माहित नाही नेमकी त्यांनीच मॉडेल आहे, आता आपण डायरेक्ट नाव कसं काय घ्यायचं?
नाव बी नाही घेता ये
नाव नाही ना येत ना.
पण ना बापू दुसऱ्या गावातून कोण नाही करणार, कारण पोरगी चांगली आहे, माणसं
नाही करणार.
अरे
चांगली आहेत.
पोरगी चांगली आहे बा,
काय हे माणसाच्या तोंडाकडे बघून मला वाटतं कोणी वाईट वाटतं बोलत मग.
कुणी वाईट करणार नाही करत शक्यतो लोक असं लेकराच्या लेकराचं वाटून नाही करत.
आणि मग आता ही झालं कसं, आता ही शंभर टक्के आहे ना. आणि मेन प्रॉब्लेम तिची सास, तिची ते तिची ती तिचं माहेर आहे ना, त्या माहेराकून ज्या टायमाला इथं पाहुणे आले ते का ते नव्हते म्हणते पोरगी इथं दिली, तिच्या माहेराकून तिथं संबंध आहे.
हम्म हम्म संबंध मोठा
मग
तिच्या आई बापानी का व्हायना कोणी का व्हायना ती झक मारलेली असणार तुम्हाला
छडा काढावा लागेल आपल्याला. काय प्रॉब्लेम
नाही मग झालं, इथूनच झालंय. काय करा तुम्ही ना चौकशी करा आणि कस तरी ही काय ही करा, जमून टाकाय.
जमून टाकाल ना आता ते पूर्ण ते माणूसच ते नेऊन आदळावं लागेल त्यांच्या पुढं.
हो. हम्म
हा ना माणूस आदळू ना आपण.
कबूलच करून दाखवा लागेल नाही मी खुनशी कुठे केलं लबाड बोललो आमचं जमत नाही तो
हा हा का काय असं ना त्यांना म्हणा नाव नाव सांगा. लग्न जर नसलं करायचं तर नाव कमीत कमी नाव सांगाय का अडचण आहे तुम्हाला, बरोबर आहे?
सांग ना, नाही दाखवून दे पोरीचं काही ही चूक असेल
हा नाही तर मग चुका दाखवून दे.
नाही तुम्ही एक काम करता का, तुम्ही दोघं डायरेक्ट जा तिथं तिच्या घरी, आमच्या
काय करू,
मला बी तसंच वाटत आहे.
पोरीचं मोड म्हणून तुम्ही डायरेक्ट घोडे लावा, बघू तयार होते,
खरंच आहो मला बी तसंच वाटत आहे.
तसं करू का?
केलं असलं तर हा म्हणते, नसलं तर
तयार होणार ते,
हा
हा
तयार होणार ते म्हणते मोडलं काय करायचं,
असे बी असे बी आमचे प्रत्येक बारी भांडण होत्यातच ना, मग ह्या वेळेस
जा तुम्ही दोघं,
मग जाऊ दे, मग बघू दे, झाली ती भांडण, बघू काय व्हायचं
होऊ दे ना, काय होतंय. चला बरं
आम्ही आहे तिथे, कुठं लांब नाही.
चला चला चट येईन दाद्या मग काय वाटलं.
जमते.
ए माणूस एक कुठं जाऊन बसले काय माहिती. इथं बघायचं सोडून तिथं बसलेत काय करीत काय माहिती.
कुठं
चाल कर लाईट
आले ना, आले.
झाली ना चालू मोटर.
काय काय खरं आहे का हो तुमचं?
काय झालं आता?
काय झालं काय झालं?
अ मग
इथं भरणं करायचं, काय करायचं, तिकडं गावात जाऊन बसायचं का गुलालड्या मारीत?
अरे सकाळ सकाळपासून भरण्यावरच गेलतो, लाईट लाईट आहे तपास.
भरण्यावर गेलते मग काय तिथं काय अं, काय करत होते तुम्ही? वाळू खात होते का माती खात होते?
वायरमॅन आला, घोटाळा झाला, तिथं माणसं लागतात आत बायला, घोटाळा झालेला काढाय तिकडे गेलतो, बघावं लागतंय.
अख्ख्या गावाचं तुम्हीच बघतात.
तुला तर कशावर ना भांडायच लागत नुसतं नुसते भांडण काढायचं कशावर तरी.
हा कशावर तरी भांडणं करायचे, मग गावात बसण्यापेक्षा इकडे जायचं ना रानात.
जातो रानातून घेतो बादली घालतो पाणी.
का हो भाऊजी,
अहो काय दादा,
अरे ह्या बांधना पायी सगळं वाटोळ केलं ना तुम्ही.
अ काय दरवाजाच बांधलेत आमच्या घरात.
तुम्हाला देखवत नव्हतं ना आमचं, सांगायचं ना.
अरे तुम्हाला बांधणच करायची होती तर अशी माया संग करायची ना का तुम्हाला समोरा समोरला करायची ना.
हा तुम्हाला देखवत नव्हतं ना आमचं, तसं सांगायचं ना.
अको
माझ्या लेकराचं नव्हतं वाटोळं करायचं तुम्ही.
अहो, काय झालं काय?
झालंय काय?
अरे चार दिवसावर लग्न आलंय, त्या पोरीचं मोडलं तुम्ही, काय केलंय ते?
कुणी मोडलं?
अरे लग्न
आणि काय बोलायचं होतं, काय भांडायचं होतं, माझ्याकडून चुकलं होतं, मला बोलायचं होतं, माझ्या लेकराचं लग्न मोडायची काही गरज नव्हती ना तुम्हाला.
कोणी लग्न मोडलं? तुमची मुलगी ती आमच्या मुलीसारखी आहे.
म्हणून तुम्ही लग्न मोडलं ना तिचं.
आणि मग
अ काय बोलतो दादा, तुला पटायला पाहिजे असं.
अरे लग्न मोडलंय.
काय बोलतो, लग्न मोडीन का आम्ही? एवढं चांगलं उलट चांगलं होतंय, ती का वाईट वाटोळ करीन आम्ही.
अरे विचारतोय बायकोला.
अन तुम्हाला कोण सांगितलं? कोण माझं काय नाव घेता मध्ये?
अरे पण तुमच्या दोघीची बांधणं होते तर इथं इथंच करायचे ना.
तुझ्या आणि माझं भांडण होतं ना, घरातली घरात होतं ना, तू तू बाहेर नव्हतं सांगायला पाहिजे. बरं सांग नका बाई ना, पण तुझी पण पोरगी होती आणि माझी पण पोरगी होती, तुझी काय आणि माझी काय वेगळी नव्हती. तू तिचं लग्न नव्हतं मोडायला पाहिजे. आज उद्या तुला बी होणार आहे, तुझ्या तुला पोरगी झाली, तुझ्या पोरीचं जर असं मी मोडलं तू काय करशील ग?
नाही नाही दादा, तुमचा आहे ना तुमचा आहे ना गैरसमज झाला काहीतरी.
हा, हे मी काय नाही केलं. ज- हा
अहो भाऊजी, आमचा काही गैरसमज झालेला नाही. एका वाडीत कुणाला माहिती नव्हतं, फक्त आपल्या दोन घराला माहिती होतं आणि बापूंना माहिती होतं, बाकी कुणाला माहित नव्हतं आणि माझ्या भावाला माहिती होतं, बाकी कुणालाच माहित नव्हतं बघ.
मग हे पाच सहा माणसं सोडून कोणाला माहिती होतं मला सांग ना तू?
मग मी काय
कुणाला होतं गावात माहिती?
कोणालाच नव्हतं.
कुणालाच नव्हतं बापू, फक्त तुम्हाला माहिती होतं, आमच्या घरात यांना माहिती होतं आणि माझ्या भावाला माहिती
कस काय झालं रे मग हे?
अहो लग
होतं, माझ्या सख्या भाऊजाईला सुद्धा माहिती नव्हतं बापू ही गोष्ट.
अहो अशा याच्यात कोण प- हे वाटोळ कोण करेन?
अरे एवढं चांगलं स्थळ बघितलं का त्या पोरीचं कल्याण झालं असतं आणि काय तुमचे लका बाय बायांचे भांडण, तुम्ही त्या लेकराच्या मुळे उठले का?
नाही नाही असं नाही करणार बापू ते. अरे हाय त्यांची बांधणं ही मान्य आहे आम्हाला, पण अशा याच्यात नाही पडणार.
तू म्हणते ना मी नाही केलं, तू पण
मी नाही केलं.
नाही नाही असं
बघायला मागात पडन.
नाही नाही काय असेल ते खरं.
हा, आता ह्या ह्या प्रकरणात मी झक मारलेली, मी मध्ये पडलोय, त्या पाहुण्याला सांगितलंय पोरगी लय चांगली अमुक तमुक आणि हा घोटाळा झालाय, पोरगी फालतू आहे अमुक आहे तमुक आहे, म्हणून ते लग्न मोडले. चांगल्या पोरीचं वाटोळ करायला निघालात माहिती का तुम्ही? आणि हे पहा, तुम्ही जर तुम्हाला वाटत असेल ना असेल तसं, तर मी आता आहे ना खरं खोटं करणार आहे, आणि मग मात्र आहे ना कोण सापडतंय ना मग हाय गैस नाही.
अजून बी तू विचारून घे नीट.
हा
नाही होय तसं नाही, काय काय म्हणतात
अं, नाही नाही मी मी नाही काय केलं.
नाही ना?
मी कशाला काय करू?
हा मग खरं खरं खोटं का काय असेल जाऊ दे, खरं खोटं.
ठीक आहे ना, फोन केलेला येतोय तो माणूस बी येतोय.
हा जाऊ द्या ना मग, ते पाहुणे येतात
हा
अगं
ना
ते पोराचं बाप ते का या ते आप कशाला बोलायचे आणि
त्या- त्यांना कशाला बोलवायचं?
तो का आले.
मग कळणार कसं?
ये इथे.
राम राम.
राम राम या.
तू काय नाही पाहिजे पुढे इकडे.
तुम्हाला ह्याच्यासाठी बोलावलंय पाहुणं बरं का.
नाही काय
हं.
पुढं घे.
अहो सर गाव आहे ना, तुम्ही गावात कुठेही चौकशी करा त्या पुरीची. जर त्या पुरीविषयी कुणी म्हणलं ना या पुरीचा वाकडा पाऊल पडलाय कुठं, तिच्या आईला आपल्याला आहे ना भर चौकात धरून हाणायचं.
हं.
पण तुम्ही एक चांगल्या लेकराचे राव
अहो मी
हा
बदनामी करू राहिलं.
आणि मी त्यावेळेस लग्न मोडलं ना चार दिवसापूर्वी, पण मी चौकशी केली, कुणीच असं काय त्या पोरीबद्दल वाईट सांगितलं नाही अख्ख्या गावात.
हा मग मग काय
मग तुम्हाला सांगितलं कोणी हे सांगा ना आम्हाला फक्त.
नाही हो, लय भारी मुलगी आहे ती.
ती अं, पोरी चुलती कोणी?
हे काय
होय.
पोरी चुलती ही.
हा, मग तिने फोन करून मला सांगितलं.
हा होय.
या घरातली घरातच तुमचा घोटाळा.
बाई
काय म्हणतात?
हं?
हा
सॉरी सॉरी, माझं चुकलं मी.
अरे सॉरी सॉरी काय म्हणती? वाटोळ झालं ना पोरीच.
बघा मी म्हणलं होतं का नाही?
अरे गावात तिला कोणी बोट लावायचे हिंमत नव्हती कोणा शब्द बोलायची.
अरे हे तुमचे बांधणं झाले ना, याच्यावर आले ना.
आज लोक काय म्हणतात गावात?
हे सगळं जाऊबाईमुळे झालंय.
अरे आज
काय जाऊ काय झालंय? पुढे ये पुढे ये.
अरे मग बारीक सारीक भांडणं झाले म्हणून इथपर्यंत.
तुमच्या घरगुती बांधणं हे हे स्तराला गेले पर
तिला मी म्हणलं ना, पण तरी माझ्या घरी येऊन मला बोल ना तुला काय खटलंय माझ्याविषयी, तू माझ्या पोरीचं का मोडलं?
मग त्या लेकराच्या मुळं
तिच्या का मुळा उठली तू?
आ?
तू
पण चांगलं नाही ना.
त्यांची मुलगी काय आणि तुमची मुलगी काय, काय फरक होता काय?
आपल्या मुलीचं असं झालं असतं तर तो सहन केला असतं का?
हा, काय हाय फरक?
वर बघ.
नाही
अरे मग तू असं करायचं नव्हतं, मला सांगायचं ना, मी मोठा होतो ना.
बघा ना बारीक सारीक मग कुणाच्या घरात भांडणं होत नाही तर सगळ्याच्या होते म्हणून का हेच करायचं का?
नाही चुकलं माझं.
आजपर्यंत दुनियात अशी कोणतीच माणसं नसेल का घरातले माणसं लेकराचं मोडतात.
काय चुकलं तू इतकं का ना
इतकी दुश्मनी अशी
अहो माझी काय तिची काय एकच होती ना, माझी आणि तिची दुश्मनी होती, लेकराची आणि तिची काय दुश्मनी होती?
पोरांनी. हा, त्या पोरीने काय केलं तर
आ?
आ-
पाहुणे तुम्हाला आहे ना आमच्यामुळं
मला ते काय फोन येतो.
आमच्यामुळे आहे ना, हा ठीक आहे, आता आमच्यामुळे आता तुम्हाला थोडासा त्रास झाला असेल, पण ठरलेल्या तारखेला आपण लग्न करू.
नाही नाही नाही, मी तर ठरलं ठरलेल्या तारखेलाच लग्न करणार आहेत आपण.
अन्न पाणी गोड लागा ना हो त्या साहेब.
नाही हो, साहजिक आहे, त्यांच्या जागेवर आपण असतो ते परिस्थिती होतीच ना.
हा पोरगी त्या दिवसापासून आजपर्यंत
आज आमच्या पोरीचा ना कधीच कुणी म्हणावं पाय वाकडा पडलेला आहे, कधीच नाही असं
नाही नाही बरोबर
घराच्या बाहेर नाही होती
कोणतरी गोष्ट झाली.
आहे, तुमची चुकी नाही त्यात काही.
लेकरू, घरात बसून आहे, दुखणं घेतलंय.
पण मी पण आहे ना चौकशी केली ती चांगल्यापैकी. नंतर फोन आल्याच्या नंतर म्हणलं हा मोकारच कोणी फोन करतोय, कारण विरोधक भरपूर असतात, चांगले करणारे कमी असतात, वाईट करणारे जास्त असतात.
नाही ना हो, पण तुम्ही बी लगेच तडका फडकी आम्हाला नाही पोरगी ती पोरगी फालतू आहे, लगेच आम्हाला लग्न मोडायचं आणि ती का काय फसवा निघाली.
हा माझा असा फोन आल्यानंतर मग असं होतच ना हो. कोणाला साहजिक राग येणार ना.
अरे हे काय अरे असल्या हाणल्या पाहिजे रांडक्याने.
जा- आज जर बापूने ना हे खरं खोटं नसतं केलं तर काय झालं असतं आज?
नाही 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 आता तुझ्या पोरी तुला पोरगी झाल्या आणि त्या बाईने जर तुझ्या पोरीचं लग्न मोडलं काय करशील रे तू?
हा
शोभलं का तुला, पटलं काय? नको ना करू चांगलं आज नाही यार, तुझी सक्की जाऊ आहे ती, मोठी जाऊ आहे.
अहो, माझं जावाचं जाऊ द्या, पण ती पण तिला आई म्हणती ना, छोटी आई म्हणती ना.
हा मग
नाही कोणा चांगलं करता आलं तर वाटोळ तरी नका करू,
तिचे
अहो लय चांगलं ना बाबा भाऊ, तुम्ही म्हणतो बारीक सर यांचे भांडणं झाले ना, घ्या ना, हे नाही ना भांडत,
चालूच राहतंय, कुठं नाही होत.
अरे वहिनी इतका जीव तुला लावती ती, आणि तू आज असं केलं म्हणजे काय काय म्हणेन तुला?
पांघरून म्हणलं.
नाही, तिला ना काय सांगू मी, असं नाही करणार.
आता कसं नका सांगू आता तिचं लग्न मोडलं, त्या लेकराने अन्न पाणी सोडून दिलं, ती म्हणती माझी बदनामी केली लोक कोणी लोकांनी गावात. आ
चुकलं म्हणून पाय धर, चल.
हा हा, माझं चुकलं, परत नाही करणार असं.
परत म्हणून असं खोडं नाही करणार मी.
जाऊ दे, चुकी माणसाकडूनच होत असते.
आणि पाहुणं आहे त्या तारखेलाच आपण लग्न उरकू, काही
हं.
लावू लावू काय
काळजी नका.
नाही आता मी
हा.
चाल.
क- मी करते लग्नाचं.
तू सांग त्या पोरीला समजून आता माझ्याकडून
हा मी सांग.
आणि चूक झाली तेवढी आमची बरं का, तर
चुकलं आणि ती सगळं.
हा, नाही नाही काय नाही होऊन द्या आता आम्ही पण मी
चुकलं.
नाही पाहुणं माफ करा, परत परत नाही होणार असं.
चौकशी केली ती. हा, आणि असं करू नका, कोणाला नाही चांगलं करता आलं तरी चा- नका करू, पण वाटोळ करू नका.
अय,
अय यार काय खर्च पण ऐक नाही जायला, आम्ही एवढं पळालो दुनिया भानगडी ते.
काय ना ना बघ आता यांच्याच घरात ना बे द्या तो का त्या पोरीने घोटाळा घातला आता कशी जख मारणार
अरे बापू, हे मला पहिलेच माहिती होतं.
कसं ना?
पण कसं आहे, ह्यो दाजी त्यो दाजी बोलायचं
आणि नानाच नंबर होता माझ्याकडे, मी लगेच नाना फोन आला लगेच लगेच अं, लगेच हा.
तेव्हाच पाहुण्याला फोन झालाय मग तुमच्या आधभर
माझ्या चपला पडायची वेळ आली ना पार.
सगळी यंत्रणा का जुळवलेली माहिती का तुला? दोन दिवसापूर्वी मी रात्री तुमच्या गप्पा मारल्या ना, त्या बी खोट्या होत्या.
हा हा. तुम्हाला अंदाज होताच.
अंदाज म्हणजे सगळं बोलणं झालं आमच्या दोघांचं,
ह्याला बी माहित नाही ना त्या बाईने परस्पर काय केले.
म्हणूनच म्हणलं यांचं यांचं होऊन द्या जरा शिक.
बाय बाई
मला सांगायचं ना, काळजी करू करू जाम झालो ना मी.
आणि ह्यो नालायकपणा करू नका तुम्ही. जर दोघी जणी भांडल्या ना तुम्हाला चपल नाही आणि इथून पुढे दोघींना
नाही नाही नाही, ह्यांना आता ना एक एक बांधले ना काढून द्यायची इथून,
नाही.
हा काढून द्या डायरेक्ट.
नाही नाही, ठेवू ठेवायचेच नाहीत. जर बांधले ना
त्याशिवाय
बरं चला लग्नात तयारी लागत.
अजिबात जमणार नाही.
आणि त्यांनी काही तयारी थांबवलेली
जागा नाही सगळं. चला
जायचं
नाही. अय त्यांनी तयारी थांबवली नाही, त्यांनी लग्नात सगळा कार्यक्रम चालू.
पण आमची करावं लागेल ना.
आमची करावं लागेल ना आता.
करा करा.
चला.
चला आता आहे ना सगळे एकत्र, आता उरकू लवकर, आज चार दिवस राहिले.
उरकू आता सगळी मिळून.